अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेचा सध्या राज्यभर खेळखंडोबा सुरू आहे. 10वीचा निकाल 13 मे रोजी जाहीर झाला. तब्बल 15 दिवस लवकर परीक्षा घेऊन देखील एक महिना होत आलाय, अजून 11वीची प्रवेश यादी जाहीर झाली नाही. 10 जूनला लागणारी पहिली यादी थेट 26 जूनला, म्हणजे 16 दिवस पुढे ढकलली गेली. हे म्हणजे विद्यार्थ्यांच्या भावनाशी खेळ करणं नाही का? हा अक्षम्य गोंधळ आहे. विद्यार्थी, पालक हवालदिल झालेत. लोक काही दिवसभर मोबाईलवर यादी लागली का हेच बघत बसणार का? शिक्षणाच्या नावाखाली असा विनाकारण ताण का? शिक्षण क्षेत्रात रोज नवे नवे प्रयोग करून सरकारने अस्थिरता निर्माण केली आहे. राज्यभर केंद्रभूत ऑनलाईन प्रवेश हे पहिलं वर्ष, पण त्यासाठी देखील योग्य नियोजन नसलं तरी विद्यार्थ्यांचं भविष्य धोक्यात घातलं आहे. इतक्या लवकर निकाल देऊन काय मिळालं? शेवटी 11वीचे वर्ग दरवर्षीप्रमाणे उशिरा सुरू होणार. मी स्पष्ट सांगतो, हा प्रकार विद्यार्थी आणि पालकांशी केलेला अन्याय आहे. हा आम्ही सरकारपुढे ठाम मांडणार आहोत. या वेळेस सुधारणा झाल्या नाही तर मुंबई राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने ऑनलाईन प्रक्रिया राबवणाऱ्या संचालकांना घेराव घालणार.
मे अभय कृषी उद्योग, आराध्य ट्रेडर्स, कराड. 38 वर्षाची विश्वसनीय परंपरा. आमच्याकडे शेती उपयोगी सर्व साहित्य मिळेल. कीटकनाशके, बी बियाणे, खते तसेच बॅटरी पंप, HTP pump, हात पंप, टोकन यंत्र, सायकल कोळपे, ताडपत्री, कडबाकुट्टी, house pipe, petrol pump, earth fogger, drip injector, water pump, grass cutter, chainsaw, weeder, headlamp तसेच सर्व साहित्यांचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता: 5 नंबर गेट समोर, कृष्णा बँके शेजारी, शनिवार पेठ, मार्केट यार्ड, कराड 415110. संपर्क: देशमुख बंधू, 860077123 आणि 9527629625.